नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या बागेमध्ये आपण आता ह्या व्हिडिओ बघतोय तर इथे अडचण काही नाही आहे सध्या. नवते एकदम फ्रेश निघते. काही ठिकाणी असे फुलं निघायला लागले, पण ते किरकोळ आहे. याला हत्ती बहाराचे फुल म्हणतो आपण. त्याचं प्रमाण खूप कमी आहे. असं बघा इकडे अशा टाईपमध्ये जर फुटलं असतं तर आपण धरलं असतं त्याला. असं काही एवढ्या उंच झालेलं नव्हतीतून पण आहे. आणि आत्ता आपल्याला याच्यासाठी स्प्रे घ्यायचा आहे, कारण याला आता नागळी किंवा कुठलीही किडी त्रास देऊ शकते आणि पानं आपले असे खराब होऊ शकतात. हे जे झाले होते ना मागच्या वर्षी, असे खराब होतात पानं. त्याच्यामुळं अशी नव्हती ज्याच्या बागेला आलेली त्यांनी त्यांनी स्प्रे घेणं गरजेचं आहे अर्जंट. कुठलेही कीटकनाशक घ्या, डेसिस हंड्रेड घ्या, क्लोरोसायपर घ्या किंवा अळी अळी जाईल असं घ्या. त्यासोबत एक साधं बुरशीनाशक घ्या. धन्यवाद.